विश्वास संपादन करून खरेदी केलेल्या कापडाचे 55,16,447 रुपये देण्यास टाळाटाळ करत फसवणूक केल्याप्रकरणी अहमदाबाद येथील तिघांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कुणाल अनिलकुमार गुप्ता वय 37, नीलम कुणाल गुप्ता वय 36 आणि अनिल गिरिराज गुप्ता वय 57 अशी त्यांची नावे आहेत. या प्रकरणी दीपक चतुर्भुज मुंदडा वय 48, राहणार शेळकेनगर, लिंबू चौक यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, इचलकरंजी येथील दीपक मुंदडा यांची योगेश विविंग मिल आहे. मुंदडा यांच्याकडून सन 2022 ते मार्च 2023 या कालावधीत अहमदाबाद येथील कॉमेंट टेक्स्टाईल फर्मचे मालक कुणाल अनिलकुमार गुप्ता, त्यांची पत्नी नीलम कुणाल गुप्ता व वडील अनिल गिरिराज गुप्ता यांनी विश्वास संपादन करून 76,40,765 रुपयांचे कापड खरेदी केले. त्यापोटी त्यांनी वेळोवेळी 21,24,318 रुपये दिले आहेत, तर उर्वरित 55,16,000 रुपये देण्यास टाळाटाळ केली जात आहे. मुंदडा यांच्याकडून खरेदी केलेले कापड परस्पर विक्री व संबंधित पार्टीस न देता काही माल देऊन त्यांची रक्कम स्वतःजवळ ठेवून अपहार केला आहे. त्यामुळे मुंदडा यांनी अहमदाबाद येथे जाऊन उर्वरित पैशाची मागणी केली असता तिघांनीही मुंदडा यांना खोट्या केसमध्ये अडकविण्याची तसेच जीवाचे बरे वाईट करण्याची धमकी दिली. त्यामुळे मुंदडा यांनी तिघांच्या विरोधात 55,16,000ची फसवणूक केल्याप्रकरणी फिर्याद दाखल केली आहे.